शंभर टक्के कोंढवा गुन्हेगारी मुक्त चाललंय. कोंढव्या पूर्वीचे जे काही विषय असतील त्याला घेऊन कोंढव्याला बदनाम केलं जातंय.
सर, माझा असा प्रश्न आहे की आपल्या कोंढवा भागामध्ये खूप जास्त गुन्हेगारी आहे, तर तुम्हाला काय वाटतं की हे जे गुन्हेगार आहे यांना कोण पाठीशी घालतं?
नाही, कोंढव्यात गुन्हेगारी आता शिल्लक राहिलेली नाहीये. शंभर टक्के कोंढवा गुन्हेगारी मुक्त चाललंय. छोटी मोठी भांडणं असतात, ते छोटी मोठी भांडणं कंजस्टेड एरिया असलं झाल्यामुळं ते घडतायत, पण क्राईम या ठिकाणी शंभर टक्के कमी झालेलं आहे. मर्डर केस असेल, हाफ मर्डर असेल, असे प्रकार गेले पाच सहा वर्षात क्वचित कुणी आत्महत्या केली, कुठे ऍक्सिडेंट झाला, याच्या व्यतिरिक्त कुठेही असे तीनशे दोनशे मर्डर झालेले नाही या ठिकाणी. त्याच्यामुळे कोंढवा आता गुन्हेगारी मुक्त झालेला आहे. फक्त कोंढव्यात पूर्वीचे जे काही विषय असतील त्याला घेऊन कोंढव्याला बदनाम केलं जातंय. तुम्ही पोलिसांचा जर रेकॉर्ड पाहिला, तुम्हाला एवढ्या सात आठ वर्षात एकही गुन्हा त्या पद्धतीचा दिसणार नाही.
आणि आम्ही जेव्हा सर्वे केला तर काही महिलांचं असं म्हणणं होतं की कोंढव्यामध्ये त्या सुरक्षित फील करत नाही, त्यांना असुरक्षित वाटतं, तर त्याबद्दल तुम्ही काय करू शकाल?
सुरक्षित असुरक्षित हा विषय नाही, बेरोजगारीचा प्रश्न आहे. गल्लोगळे मुलं बसतात बेरोजगारी असल्यामुळं आणि तो गाडाचा गाडा दिसल्यामुळं, मुलं एका क्राऊड मध्ये दिसल्यामुळं लोक घाबरतात. कारण नवीन लोक या ठिकाणी वास्तव्याला येतात, भाडेकरू या ठिकाणी वास्तव्याला येतात, त्यांना त्या चौकाचे अज्ञान असतात. मुलं गल्ली बोळात बसल्या दिसलं की ते घाबरतात नवीन लोक असल्यामुळं.
तर हे जे अ, बेरोजगार मुलं आहेत किंवा जे तिथे अ, बसलेले असतात त्यांच्यासाठी तुम्ही काही असं कराल का? म्हणजे
बेरोजगारीसाठी नेहमी माझं करिअर गायडन्स असेल, रोजगार मेळावा असेल आणि कितीतरी हजार लोकांना आपण I T क्षेत्रात या ठिकाणी काम मिळवून दिलेलं आहे आणि हे कार्य माझं चालूच आहे अजूनही.